तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी निवडणूक आयोग, पोलीस प्रशासन सज्ज, सुरक्षिततेच्या दृष्टीने करण्यात आल्या उपाययोजना. ईव्हीएम स्ट्रॉंग रूमबाबत पसरवल्या जाणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका, चिपळूणचे प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांचे जनतेला आवाहन. निवडणुकीच्या निकालापूर्वी झळकले उमेदवारांच्या विजयाचे बॅनर, अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांकडून बॅनरच्या माध्यमातून देण्यात आल्या शुभेच्छा. आणि कोकणातील तापमानात झाली घट, थंडीपासून बचावासाठी केला जातोय शेकोटीचा वापर. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी मतदारसंघात उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालं असून टपाल आणि ईव्हीएम मशीनची मतमोजणी पार पडणार आहे. 5 टेबलवर टपाल मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे, तर 14 टेबलवर 26 फेऱ्यांमध्ये ईव्हीएम मशीनची मतमोजणी होणार आहे. या मतमोजणीसाठी 140 ते 150 प्रशासकीय कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. रत्नागिरी मतदारसंघामध्ये 2 शिवसेनेमध्ये मुख्य लढत होत असून उदय सामंत की बाळ माने बाजी मारणार हे चित्र उद्या स्पष्ट होणार आहे. तसेच महाराष्ट्रात कोणाचे सरकार येणार हे देखील उद्याच स्पष्ट होईल. विधानसभा निवडणुकीच्या मतदानानंतर आता 23 नोव्हेंबरला होणाऱ्या मतमोजणीकडे उमेदवार आणि मतदारांचे लक्ष लागून राहिले. मतदान सुरळीतपणे पार पडल्यानंतर आता रत्नागिरी जिल्ह्यात मतमोजणी सुरळीत पार पाडण्यासाठी निवडणूक आयोग, जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्ताची आखणी करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
दिनांक 23 रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. आपल्याकडे एकूण 5 विधानसभा मतदारक्षेत्र आहेत आणि 5 ठिकाणी मतदान मोजणी होणार आहे. ह्या बंदोबस्तासाठी एकूण 100 अधिकारी, 700 पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर आपल्याकडे अगोदरच कार्यान्वित असलेल्या एकूण 6 कंपन्या असा बंदोबस्त तैनात केलेला आहे. या बंदोबस्तामध्ये आम्ही काही ठिकाणी जे मार्ग आहेत ते वळवण्यासाठी प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवले होते आणि त्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे. काही ठिकाणी आपल्याला बंदोबस्तामध्ये नियोजन करताना वाहनांचं पार्किंगसुद्धा नियोजन त्यासाठी करावं लागणार आहे आणि त्या संदर्भातल्या सविस्तर सूचना त्या त्या ठिकाणचे अधिकारी, त्या ठिकाणचे आमचे SDPO हे सगळं नियोजन करणार आहेत. प्रतिबंधात्मक आदेश ह्या कामामध्ये लागू असणार आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लाऊडस्पीकरचा वापर करताना, कुठल्याही प्रकारचा जमाव जमवताना त्या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांची परवानगी घेणं आवश्यक असणार आहे. लाऊडस्पीकरची परवानगी पोलीस ठाण्यांच्याकडनं दिली जाणार आहे. त्यामुळं या संदर्भातली सर्व काळजी पोलीस विभागाने घेतलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की ह्या कालखंडामध्ये पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, त्यांच्या नियमांचं आणि त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करावं, अशा प्रकारचं आवाहन करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी 23 नोव्हेंबरला पार पडणार आहे. यासाठी जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असून स्ट्रॉंग रूमवर मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. CCTVची करडी नजर ठेवण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून राजापूर विधानसभेची मतमोजणी 25 फेऱ्यांमध्ये केली जाणार आहे. नेमकी कशी मतमोजणी असणार याबाबत प्रांत अधिकारी तथा निवडणूक अधिकारी जस्मिन यांनी माहिती दिली आहे.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अनुषंगाने 267 राजापूर विधानसभा संघासाठी मतमोजणी उद्या दिनांक 23/11/2024 रोजी होणार आहे. सदर मतमोजणी प्रक्रिया सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. 8 वाजता पोस्टल बॅलेटची काउंटिंग सुरू होणार आणि त्याचे अर्ध तासानंतर म्हणजे 8:30 वाजता EVM मशीन्समध्ये काउंटिंगची प्रक्रिया सुरू होणार. सदर मतमोजणी हे आबासाहेब मराठे कॉलेज हातिवले इथे होणार आहे. मतमोजणीसाठी काउंटिंग ऑब्झर्वर जे इलेक्शन कमिशन पाठवतात ते पण उपस्थित राहतील, त्यांची प्रेझेन्समध्ये मतमोजणी होईल. काउंटिंगचे सगळे अरेंजमेंट प्रशासनाने केले आहे. काउंटिंगसाठी स्टाफची मी थोडक्यात माहिती देते. टोटल काउंटिंग सुपरवायझर्स हे 25 अपॉइंट केले आहे. काउंटिंग असिस्टंट 28 अपॉइंट केले आहे. मायक्रो ऑब्झर्वर्स 24 अपॉइंट केले आहे. हे सगळे स्टाफची ट्रेनिंग आज संपूर्ण झाली आहे. पार्किंगसाठी आम्ही अरेंजमेंट केले आहे, तसेच सिक्युरिटीसाठी सुद्धा अरेंजमेंट आहे. ऑलरेडी इथे स्ट्रॉंग रूम असल्याने EVMsची सिक्युरिटीसाठी 3 टियर सिक्युरिटी अवेलेबल आहे आणि त्याच्या अनुषंगाने ॲडिशनल आम्ही त्या दिवशी कॅन्डिडेट्सचे प्रतिनिधी येऊन गर्दी करणार नाही, त्यासाठी आम्ही बॅरिकेटिंग एनफ करतो आहे आणि त्यांच्यासाठी वेगळी स्पेस पण पुरवण्यात आली आहे.
तसेच काउंटिंग एजंट्स, जे कॅन्डिडेट्सचे एजंट्स असतात, त्यांना आतमध्ये काउंटिंगची प्रक्रिया बघण्याची मुभा असते. तर आम्ही प्रत्येक कॅन्डिडेट 20 काउंटिंग एजंट्स नेमू शकतात. त्यांच्यासाठी फॉर्म्स दिले आहे आणि त्यांचे अर्ज पण आम्हाला प्राप्त झाले आहे. त्यांनासुद्धा आम्ही ID cards देऊ. ID कार्डशिवाय कुणालाही प्रवेश असणार नाही. इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स काउंटिंग हॉलमध्ये अलाउड नाही. तसेच मीडियासाठी आम्ही अरेंजमेंट केले आहे बाहेर. जसा जसा राऊंड डिक्लेअर होईल इलेक्शन रिझल्ट, आम्ही मीडियाला वेळोवेळी माहिती देणार आहे. टोटल टेबल्सची सांगते. EVM काउंटिंगसाठी आम्ही 14 टेबल अरेंज केले आहे आणि पोस्टल बॅलेट काउंटिंगसाठी 4 टेबल्स आहेत. 2 टेबल्स हे ETPBS स्कॅनिंगसाठी आहे. नंतर आमची जे ऑनलाईन डेटा आम्हाला फीड करायचे असते, आयोगाला द्यायचे असते, त्याच्यासाठी आमचे टेबल्स असणार त्यामध्ये. ट्रेनिंग आमचे सगळे स्टाफची झाली आहे आणि प्रशासन मतमोजणी प्रक्रियासाठी तयार आहे. सगळं सुरळीत पार पडणार आहे. सिक्युरिटी अरेंजमेंट्स पण झाले आणि आमची सगळी यंत्रणा तयार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील 265 चिपळूण विधानसभा मतदारसंघात झालेल्या मतदानानंतर युनायटेड हायस्कूलमधील स्ट्रॉंग रूममध्ये EVM machine ठेवण्यात आल्या. या स्ट्रॉंग रूमला त्रिस्तरीय सुरक्षा कवच ठेवण्यात आलंय. त्यामुळे EVM अथवा स्ट्रॉंग रूमबाबत कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी आकाश लिगाडे यांनी केलंय. काल संध्याकाळी एका हॉटेलजवळ एका वॅगनर वाहनात 4 व्यक्ती आल्याची तक्रार एका पक्षाच्या कार्यकर्त्यानं केली होती. या तक्रारीत त्या व्यक्ती छेडछाड अथवा जादूटोणा करण्यासाठी थांबले असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. या तक्रारीनुसार पोलिसांनी त्या व्यक्तींना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावलं. त्यांची सविस्तर चौकशी करून जबाब नोंदवण्यात आलाय. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची संशयित वस्तू आढळलेली नाही. त्या हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आल्याचं चौकशीतून निष्पन्न झालंय. या 4 व्यक्तींवर संशय व्यक्त करण्यात आला होता. पोलिसांच्या सविस्तर चौकशीनंतर त्यांना सोडून देण्यात आलंय. स्ट्रॉंग रूमपासून 150 मीटर बाजूला मुंबई गोवा हायवे आहे, तर 200 मीटरावर गुहागर विजापूर हायवे आहे. या दोन्ही हायवे भागातील 100 मीटर परिसरात कोणालाही प्रवेश दिला जात नाही. स्ट्रॉंग रूमला दिलेली त्रिस्तरीय सुरक्षा कवच अभेद्य असल्याने EVM तसेच स्ट्रॉंग रूमविषयी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये असे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
265 चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक 20/11/2024 रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर सदर मतदानानंतरच्या EVM machine ह्या युनायटेड हायस्कूल येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. सदर स्ट्रॉंग रूममध्ये 3 टायरची सिक्युरिटी सिस्टीम तैनात करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी काल संध्याकाळी एका हॉटेलच्या जवळ एक वॅगनर गाडीमध्ये 4 इसम असल्याबाबतची तक्रार एका पक्षाच्या कार्यकर्त्याने केली होती की ते EVM मध्ये कोणत्या तरी प्रकारची छेडछाड करण्यासाठी किंवा जादूटोणा करण्याकरिता त्या ठिकाणी थांबले असल्याबाबतची त्यांनी तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर वॅगनर आणि त्या गाडीतील 4 इसमांना पोलीस स्टेशनला चौकशी करता बोलवले. परंतु सदर इसमांच्या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारची असे वस्तू आढळलेली नाही आणि ते त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जेवण करण्याकरिता आल्याचे निष्पन्न झालेले आहे. युनायटेड हायस्कूलमध्ये जी स्ट्रॉंग रूममध्ये ज्या EVM machine ठेवण्यात आलेल्या आहे त्याच्या 150 मीटरच्या बाजूला मुंबई गोवा हायवे आहे, तर 200 मीटरवर गुहागर विजापूर हायवे आहे. त्यामुळे या दोन्ही हायवेच्या पूर्ण कॅम्पसमध्ये 100 मीटरच्या आतमध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाही आणि अशी कोणतीही बाब या ठिकाणी झालेली नाही. सदर इस्मावर संशय व्यक्त करण्यात आलेला होता, त्यांची सविस्तर चौकशी करून जबाब घेऊन त्यांनाही सोडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे EVMच्या बाबतीत किंवा स्ट्रॉंग रूमच्या बाबतीत कोणत्याही बाबीवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नये.
विधानसभा निवडणुकीसाठी मतमोजणी प्रक्रिया उद्या सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होईल आणि दुपारी 12 वाजेपर्यंत सर्व निकाल हाती येतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनही मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात चुरस पाहायला मिळेल. सिंधुदुर्गात कणकवली येथे 24 फेऱ्या, कुडाळ 20 फेऱ्या आणि सावंतवाडी येथे 23 फेऱ्या अशी 14 टेबलांवर मतमोजणी प्रक्रिया संपन्न होणार आहे. तत्पूर्वी मतमोजणी केंद्रांवर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.
खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेट्सची सर्वात मोठी chain Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी TV, fridge, AC
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. 0% व्याज, 100% पर्यंत कर्ज.
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच आरसिका electronics.
Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता: आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा फोन नंबर 7738897200.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सध्या राज्यभरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. दापोली विधानसभा मतदारसंघात माझे कोकणच्या निवडणूक अंदाज पोलमध्ये महाविकास आघाडीचे संजयराव कदम सरस ठरत आहेत. 29 ऑक्टोबर रोजी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कोण होणार आमदार, दापोली मतदारसंघातील जनतेचा कौल या पोलमध्ये दापोली मतदारसंघातील तब्बल 22,000 जणांनी पोल वोटिंग केलं. त्यातील तब्बल 74% लोकांनी महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय वसंत कदम यांना पोल वोट करत सपोर्ट केला. केवळ माझे कोकणच्याच नाही तर इतर अन्य सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देखील महाविकास आघाडीचे संजय कदम सरस ठरताना पाहायला मिळतात. निवडणुकीत अखेर सुज्ञ मतदार राजा आपला लोकप्रतिनिधी आपले बहुमूल्य मतदान करून निवडणार आहेच. मात्र दापोली विधानसभा मतदारसंघात निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झालेली पाहायला मिळते. प्रत्यक्ष प्रचाराबरोबरच सोशल मीडियावर व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम अशा विविध प्लॅटफॉर्मवर देखील उमेदवारांच्या कार्यकर्त्यांकडून हाय व्होल्टेज प्रचार करण्यात आला आहे. महाविकास आघाडीच्या संजय कदम यांना 74%, महायुतीचे उमेदवार yogesh kadam यांना 17% तर मनसेचे संतोष अबगुल यांना 6% लोकांनी सपोर्ट केला आहे. 22 नोव्हेंबर शुक्रवारी दापोली तालुक्यातील टेटवली गावातील रामजी भडवळकर यांच्या घराला आग लागली. हे कळताच दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हाप्रमुख संजयराव कदम हे भडवळकर यांच्या घरी पोहोचले आणि घटनेची माहिती घेतली. यावेळी प्रशासनाला सांगून तात्काळ भडवळकर यांना मदत कशी मिळेल यासाठी सहकार्य केले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मदत देखील करण्यात आली. यावेळी फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, टेटवली ग्रामपंचायत सरपंच मेहबूब आयुब तेटवलकर, पोलीस पाटील अतिश भागवत, तलाठी साहिल शिंदे तसेच ग्रामस्थ, कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली असून शनिवारी मतमोजणी होऊन निकाल लागणार आहे. तत्पूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महामार्गालगत असलेल्या एका गावात कुडाळ मालवण मतदारसंघातून शिवसेनेकडून उमेदवार असलेले निलेश राणे यांचा विजयी शुभेच्छा देण्यात आलेला बॅनर रात्री लावण्यात आला. या शुभेच्छा बॅनरवर नाद करा पण आमचा कुठं, कुडाळ मालवण मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार निलेश राणे साहेब आपणास प्रचंड विजयाच्या प्रचंड प्रचंड आणि प्रचंड शुभेच्छा असं लिहिण्यात आलंय. मुख्य म्हणजे हा बॅनर निकाल लागण्यापूर्वीच लागल्यानं सिंधुदुर्गात चर्चेचा विषय ठरला. रात्रीच हा बॅनर काढण्यात आला. रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार महेंद्र दळवी यांच्या अभिनंदनाचे बॅनर निवडणूक निकालाच्या आधीच झळकल्याचं पाहायला मिळत आहे. 100 सोनार की एक लोहार की असा उल्लेख देखील या बॅनरवर करण्यात आलाय.
शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्याकडून हे बॅनर संपूर्ण अलिबाग परिसरात लावण्यात आलेत. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात महायुतीचे अधिकृत उमेदवार महेंद्र दळवी यांच्यासमोर शेतकरी कामगार पक्षाच्या चित्रलेखा पाटील तर अपक्ष उमेदवार दिलीप भोईर निवडणुकीसाठी उभे होते. परंतु विजय हा आपलाच आहे, आपणच गुलाल उडवणार अशा आशयाचे बॅनर लावलेले पाहायला मिळतात. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि राजापूर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना गटाचे उमेदवार किरण उर्फ भैया सामंत क्रिकेट खेळताना दिसत आहेत. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर राजापूरचे उमेदवार किरण सामंत हे निवांतपणे लांजा येथे कार्यकर्त्यांसोबत क्रिकेट खेळताना पाहायला मिळाले. मुंबई गोवा महामार्गावर प्रवासी वर्गासाठी निवारा शेड्स बांधण्यात आले आहेत. प्रत्येक गावात 1 ते 2 किलोमीटर अंतरावर 2 ते 3 पिकअप शेड बांधण्यात आले आहेत. याचा वापर प्रामुख्याने कडक ऊन किंवा पावसापासून बचाव व्हावा म्हणून प्रवासी करतात. या शेडमध्ये शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग बसेसने प्रवास करण्यासाठी थांबलेले असतात. या शेड सुव्यवस्थित असून लाईटची देखील व्यवस्था आहे. मात्र सध्या या शेड्स मद्यपी, गर्दुल्ले यांची वसतिस्थाने बनल्यात. हे मद्यपी या शेडमध्ये झोपून राहिल्यानं प्रवाशांना शेडच्या बाहेर उभं राहावं लागत आहे.
पत्र आहेत. पत्रकार बंधू.
सिंधुदुर्गात मागील 2 दिवसांपासून थंडीची चाहूल लागली आहे. रात्रीच्या वेळी तापमानात घसरण होत असून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नदीकाठील भागात थंडी पडली आहे. काही गावात नागरिक शेकोटा पेटवून थंडीपासून बचाव करण्याचा प्रयत्न करत आहेत. काही दिवसांपूर्वी रत्नागिरी जिल्ह्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात संध्याकाळी हलका पाऊस झाला. या पावसाचं सातत्य राहिल्यानं आंबा आणि काजू हंगामाच्या सुरुवातीलाच पावसाने आणलेल्या अडचणीने बागायतदार हैराण होते. त्यात थंडी न पडल्याने आंबा हंगाम लांबण्याची भीती होती. मात्र आता थंडीचे प्रमाण वाढले आहे. सकाळी आणि रात्री हलका गारवा पडू लागलाय. अनेक दिवस जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं शहरासहित ग्रामीण भागातही उकाड्याचा प्रभाव होता. गरम हवा, आर्द्रतेमुळे होणाऱ्या काहिलीमुळे नागरिक त्रस्त झाले होते. मात्र गेल्या 2 दिवसांपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किमान तापमानात घट झाली असून पहाटे गारवा जाणवू लागलाय. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव येथील महाराणा प्रतापनगरमधील ग्रामस्थ रोहिदास श्रीरंग पवार आणि सपना रोहिदास पवार या दाम्पत्याने 21 नोव्हेंबर रोजी नवसाला पावणाऱ्या मांढर देवीचा जागर गोंधळ आयोजित केला होता. मच्छिंद्र वाळंज यांचे शिष्य आत्या आणि गोंधळी यांच्या हस्ते गोंधळ जागराचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आयोजक दाम्पत्य रोहिदास पवार आणि सपना पवार यांनी सहकुटुंब काळूबाईची मनोभावे पूजा अर्चा करून दर्शन घेतलं. या कार्यक्रमाला माणगावमधील बहुसंख्य नागरिकांनी उपस्थिती लावली होती.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.